Hi everyone, welcome to saninfotech. मित्रांनो, R T E पंचवीस टक्के प्रवेशासाठी प्रत्येक पालक हा यावर्षी वाट बघत आहे. बरेच पालकांचे मेसेजेस आणि व्हिडिओवरती कमेंट येत आहेत की यावर्षीच्या प्रवेश प्रक्रिया ही आणखी सुरू कशी झालेली नाही. तर या संदर्भात आपण या व्हिडिओवरती माहि-, माहिती बघणार आहोत. यामध्ये महाराष्ट्र शासनाने यावर्षी R T E प्रवेश या प्रक्रियेमध्ये खूप मोठा बदल केलेला आहे आणि हा बदल म्हणजे वंचित घटकातील विद्यार्थ्यांसाठी ज्यांची, अ, एक स्वप्न असतं की महागड्या शाळेमध्ये ज्या शाळेत त्या शाळेमध्ये आपल्याला एक, एक चान्स आपल्याला तिथे भेटू शकतो आणि यासाठी प्रत्येक पालक यासाठी दरवर्षी लाखो पालक यामध्ये, अ, फॉर्म भरत असतात. परंतु या प्रक्रियेला यावर्षी खीळ बसलेली आहे. यामध्ये खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे आणि याचा परिणाम, अ, या प्रवेश प्रक्रियेवरती आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आपण बघूया की महाराष्ट्र शासनाने जो नियम बदल केलेला आहे तो नियम काय आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन राजपत्र फेब्रुवारी नऊ दोन हजार चोवीसचं हे आहे. यामध्ये ही सूचना देण्यात आलेली आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाक, अ, टाकलेली आहे, आपण हे बघू शकता. तर या नियमानुसार, अ, यामध्ये महाराष्ट्र शासन बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षण हक्क नियम दोन हजार अकरा, अ, यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये हा बदल जो आहे तो अशा प्रकारे आहे की, अ, पंचवीस टक्के प्रवेशाकरिता ज्या खाजगी विनाअनुदानित शाळेच्या एक किलोमीटर परिसरात शासकीय शाळा व अनुदानित शाळा आहेत अशी शाळा स्थानिक प्राधिकरणाकडून निवडण्यात येणार नाही. तर याचा अर्थ असा होतोय की ज्या R T E पात्र शाळा आहे, ज्यामध्ये R T E प्रवेश पूर्वी होत होते, त्या शाळेच्या परिसरामध्ये किंवा जिथं पा मुलगा राहतो, पाल्य राहतो, त्या परिसराच्या शाळेत अंतर्गत परिघामध्ये एक किलोमीटरच्या आत जर सरकारी म्हणजे जिल्हा परिषदची शाळा असेल किंवा अनुदानित शाळा असेल तर त्या ठिकाणी आर टी ईच्या ॲडमिशनसाठी, आर टी ईच्या प्रवेशासाठी ज्याला, अ, ज्या इच्छुक शाळेत प्रवेश घ्यायचा आहे तिथे त्याला प्रवेश घेता येणार नाही, ती जागा रद्द होईल किंवा तिथे त्याला प्राधान्य मिळणार नाही. जेव्हा आर टी ईचा फॉर्म भरला जाईल तर त्यावेळेस प्राधान्य हे जिल्हा परिषदची शाळा किंवा, अ, खाजगी अनुदानित शाळा, अनुदानित शाळा म्हणजे ज्याला गव्हर्नमेंट अनुदान देतं अशा शाळेमध्ये प्रवेश घेणं बंधनकारक असणार आहे. याचा अर्थ असा आहे की एखादी शाळा जर विद्यार्थी, अ, इंग्लिश मीडियमची किंवा सी बी एस सीच्या शाळेमध्ये विद्यार्थ्याला जर प्रवेश घ्यायचा असेल आणि त्या परिसरामध्ये आजूबाजूला एक किलोमीटरच्या आत जर सरकारी शाळा असेल किंवा अनुदानित एखादी दुसरी शाळा असेल जिथे पालकाला ॲडमिशन घेण्याची इच्छा नाही, तरी तिथे तुम्हाला ज्या इच्छुक शाळेमध्ये प्रवेश आता घेता येणार नाही.
तर मित्रांनो, या नवीन नियमामुळे ज्या काही प्रसिद्ध शाळा आहे किंवा ज्या शाळेमध्ये पालकांची ओढ असते अशा शाळांना आता प्रवेश पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेमध्ये बंधनकारक नसणार आहे. त्यामुळे अशा शाळा ह्या अशा वंचित विद्यार्थ्यांना प्रवेश देणार नाही आणि यामुळे पा गरीब आणि वंचित जे आर्थिक दुर्बल घटकातील जे विद्यार्थी आहेत या शाळेपासून, या प्रवेशापासून वंचित राहू शकतात. तर हा निर्णय गव्हर्नमेंटनी का घेतला किंवा कशासाठी घेतला याच्या याच्या बऱ्याचशा न्यूज आर्टिकल्ससुद्धा वेबसाईटवरती तुम्हाला बघायला मिळेल. याचं कारण की वर्षानुवर्ष या खाजगी शाळांना, या आर टी ई पात्र शाळांना ज्याची फीस आर टी ईच्या विद्यार्थ्यामागे दिली जाते याची थकबाकी वर्षानुवर्ष पडलेली आहे, ती दिलेली नाही. त्यामुळे या प्रवेश प्रक्रियेला या शाळांचा विरोध होता आणि या विरोधातून गव्हर्नमेंटची गव्हर्नमेंटनी हा निर्णय घेतलेला आहे. तर आपल्याला याविषयी काय वाटतं? या प्रवेश या जो नियम लागू केलेला आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी, या हा कर्नाटक आणि केरळ या दोन स्टेटने अगोदरच दोन आठ दोन हजार अठरामध्ये लागू केलेला आहे, त्या धर्तीवर हा लागू करण्यात आलेला आहे असं म्हटलं जातं. परंतु आपल्याला काय याविषयी वाटतं याचं कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आर टी ई संदर्भात येणाऱ्या पिरियडमध्ये आपण व्हिडिओ हा सातत्याने अपडेट करत असतो. यासाठी एक प्लेलिस्ट आपण आपल्या चॅनलवरती तयार केलेली आहे. त्या प्लेलिस्टची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. येणाऱ्या काळात असणाऱ्या नवीन अपडेट्स ह्या व्हिडिओद्वारे आपल्याला देण्यात येईल आणि हा व्हिडिओ आपल्या इतर जे गरजू जे आर टी ईमध्ये प्रवेश घेऊ इच्छितात अशापर्यंत शेअर करा. या ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल आणि या संदर्भात नवीन अपडेट आपल्यापर्यंत ही येत राहणार आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you very much.